नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण गाव स्टेशन रोडवरील अ, मिटकॉन विकास केंद्र या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आज आंतरराष्ट्रीय परिचारिका दिनानिमित्त अनेक ज्या परिचारिका आहेत त्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलेले आहे. तसेच त्या ठिकाणी अ, विविध असे मान्यवर आले होते, त्यांचे देखील महत्त्वाचे मार्गदर्शन झालेले आहे. याबाबतचा आपण व्हिडिओ लवकरच पाहणार आहोत.
माझं नाव अंकिता भगवान खंडारे. दहावीनंतर खरं तर अकरावीनंतर मग तर घरचे म्हणत होते काय अकरावी करण्यापेक्षा काहीतरी शिकलेली परवडते. मग अकरावी माझ्या बहिणीने तर पहिला तिने कोर्स केला, मग त्याच्यामुळं मी नर्सिंग फील्डमध्ये मी आले. अं, पहिलं काही कळलं नव्हतं नर्सिंगमधनं. माझं पण कॉमर्स कॉमर्स नाही, माझं आर्ट्स आहे, मराठी साईडमधनंच आहे मी. तर थोडी भीती होती नर्सिंग फील्ड आहे, कसं जमेल, कसं काय करायचं, हॉस्पिटलमध्ये काही माहीत नव्हतं. मग हळूहळू माधुरी मॅडम वगैरे आम्हाला शिकवत होत्या. त्यांच्या आम्ही पण त्यांना तर खूप त्रास दिला, सॉरी मॅडम, त्यावेळेला आम्ही लक्ष नाही दिलं. पण आता कळतं ज्या वेळेला आम्ही शिकायला पाहिजे होतं त्यावेळेला मस्ती केली आणि आता म्हणजे नाही का पछतावा फील होतं की ज्यावेळेला आपण लक्ष द्यायला पाहिजे होतं त्यावेळेला आपण लक्ष नाही दिलं. त्यामुळं आताची जी बॅच आहे खूप काळजीपूर्वक शिका तुम्ही, असं बोलते मी. Thank you.
Rahul Bhosle मी इथूनच बोलतो, ऐकायला येते सगळ्यांना? ओके, ठीक आहे. माझं नाव राहुल भोसले आहे, त्यांनी सांगितलं ते. मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं होतं, नंतर मरीन इंजिनिअरिंग केलं आहे तामिळनाडू, आणि त्यानंतर मी सतरा वर्ष बेल्जियमच्या कंपनीत कामाला होतो. नंतर आता कॅनडाच्या कंपनीत तीन चार वर्ष झालं काम करतो. आता तुम्हाला क्वेश्चन असा असेल की मेकॅनिकल इंजिनिअरिंग नर्सिंगला काय संबंध? तर रिझन काय आहे मला इथं बोलवायचं सरांनी, ते मी पहिल्यांदा सांगतो. माझी वाईफ डॉक्टर अर्चना भोसले, इथं माऊली हॉस्पिटलच्या बाजूला डेंटल क्लिनिक आहे, ही माझी वाईफ आहे. लग्न झाल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की मेडिकल फील्डबद्दल मी काय बघितलंच नाही आहे. थोडं थोडं लक्ष द्यायला लागलो आणि मी वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये जात होतो, त्यावेळी लक्षात आलं की इकडं आणि आपल्या म्हणजे माझी वाईफ जे क्लिनिकमध्ये करते किंवा हॉस्पिटलमध्ये करते काय डिफरन्स आहे बघायचं. मला ते असं सवय झाली की अरे इथं काय वेगळं आहे आणि इथं काय वेगळं आहे. असं बघत बघत माझ्या लक्षात आलं की खूप सारे डिफरन्स आहेत आणि ॲक्च्युअल कम्पॅरिझन केलं तर Indian field is better than Indian medical field is better than other countries. इकडं खूप चांगली सर्व्हिस दिली जाते, सगळं होतं, पण ते कुणाच्या नजरेत येत नाही. आपल्या देशाची लोकसंख्या एकशे चाळीस करोड आहे, म्हणजे जगात सगळ्यात मोठा देश आहे आपला लोकसंख्येच्या बाबतीत तर. आणि या लोकांना सर्व्हिस द्यायला तुमच्यासारखे लोक अहोरात्र काम करत असतात, म्हणून ही लोकसंख्या तिथं आहे आत्ता आणि काही मोठे प्रॉब्लेम्स नाही आहेत आपल्याला. एक्झाम्पल द्यायचं झालं तर कोविडचं देते, दोन तीन वर्ष सगळे घरी बसले होते. एक दिवस अचानक आपलं बंद आहे म्हणून सांगितलं, मी पण इथेच होतो त्यावेळी. ठीक आहे, बंद आहे, आपण सगळे घरात, सगळं ठीकठाक चाललंय.
फक्त एकच फील्ड काम करत होतं, ते म्हणजे होतं नर्सिंग आणि मेडिकल डॉक्टर्स वगैरे. पण डॉक्टर्स किती असतात आणि किती सर्व्हिस देऊ शकतात लोकांना, तर खूप कमी डॉक्टर्स होते आणि नर्सिंग हे फील्ड असं होतं की ते काम करत होते आणि कुणाच्याही नजरेत न येता त्यांचं काम सतत चालू होतं. एका कवरच्या खाली ते काम करत होते करत होते. एकशे चाळीस करोड जिथं लोकसंख्या आहे त्यांचे let's say अगदी कमी म्हटले तरी थर्टी करोड्स लोकांना कोविड झाला असेल. थर्टी करोड्स लोक, ओके, सगळे जिवंत नाही आले त्यातून बाहेर, आपलं बॅड लक आहे, वय होतं, काही आणखी रिझन्स असतील, पण या सगळ्या लोकांना बाहेर काढणारे लोक तुम्ही आहेत आणि जे त्यावेळी होते ते आहेत. आता मला वाटतं काही लोक त्यावेळी असतील काम करतायत म्हणून मी म्हणतो की तुम्ही आहेत. आणि जे आता जाणार आहेत या फील्डमध्ये त्यांच्यासाठी तर असा मोठा प्रॉब्लेम आहे की या लोकांनी एक मोठी लिगसी तयार करून ठेवली आहे तुमच्यासाठी, की कोविडचे तीन चार वर्ष इतकं मोठं काम करून ठेवले, ते तुम्हाला सांभाळायचं आहे आता. तर ते सांभाळणं ही तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि त्यासाठी माझ्या शुभेच्छा आहेत तुमच्या तुम्हाला की तुम्ही ज्यावेळी या फील्डमध्ये जाल, जॉब कराल, त्यावेळी ते तुम्ही व्यवस्थित सांभाळाल. तसेच देवीदास सरांनी मला एकदा रिक्वेस्ट केली, आमची अशी चर्चा चालली होती. मी एक कोर्स केला होता जर्मनीत की प्रोफेशनलिझम याच्यासाठी काय असतं, आणि त्यावेळी माझ्या असं लक्षात आलं की हा प्रोफेशनलिझम मेडिकल फील्डमध्ये स्पेशली नर्सिंग स्टाफला, डॉक्टर्स वगैरे त्यांच्या लेवलनं काम करत असतात, नर्सिंग स्टाफला करणं माहिती असणं खूप गरजेचं आहे. कारण तुमचे छोट्या छोट्या एका डिसिजनवर कुणाचं तरी लाईफ अवलंबून आहे, आयदर तो जगू शकतो किंवा मरू शकतो. असंच एक मी एक्झाम्पल देईन, तुम्हाला सगळ्यांना मूवीज बघायला आवडत असतील, बऱ्याच लोकांनी बघितली नसेल. अंकुर अरोराज मर्डर केस असं मूवीचं नाव आहे, आपल्या देशातच आहे, हिंदी मूवी आहे. ओके, त्याला माल मसाला लावून फार भडक केली आहे पेपरात नंतर, पण ती मूवी जर तुम्हाला बघता आली तर बघा. रेअर म्हणजे मूवीचं नावसुद्धा कोणाला माहिती नसेल, तुम्ही त्याच फील्डमधले आहे तरी पण ती बघा. त्याच्यात दाखवलं की एक चूक किती महागात पडू शकते. त्यात बेसिक आहे, सहा सात वर्षाच्या मुलाची एक ऑपरेशन असतं अपेंडिक्सचं, साधं बेसिक आहे ऑपरेशन, आणि त्याचे कॉम्प्लिकेशन्स होत जातात आणि ते इतकं एक्सेलेट होतं आणि एक पूर्ण आणि खरी स्टोरी आहे ती, असं नाही की काहीतरी दाखवायचं म्हणून दाखवलं, रिअल घडलेली स्टोरी आहे. बघताना एक एक सेकंड असं होतं की अरे काय चाललंय इथं, अरे काय चाललंय इथं, हे कुणाची चूक आहे आणि काय काय गडबड होते त्याच्यामुळे, ते कळतं त्याच्यातून. ती बघा जर बघता आली तर. आणि दुसरं पुस्तक एक मी तुम्हाला सुचवेन, एक रायटर आहेत जे ज्युईश होते आणि हिटलरने ज्यावेळी कॉन्सन्ट्रेशन कॅम्प चालवले होते त्यात ते डॉक्टर होते आणि त्यांना पण ज्युईश म्हणून पकडून नेलं होतं. आणि तिथं कॅम्पमध्ये काय व्हायचं, या लोकांना खायला मिळायचं नाही, काय नाही, कामाला लावायचे, मग ते आजारी पडायचे. मग एनिवेज आता हिटलर म्हणजे हुकुमशाह होता, त्या आजारी पडल्याने माणसांची
मला विश्वास नव्हता बसत. की त्या चंद्रपूरमधल्या गार्डनमध्ये व्हिडिओ क्लिप पाहताना व्हिडिओ क्लिप संपतानाचं वाक्य, जीवन में रंग भरने के लिए, जीवन में रंग भरने के लिए कुदरत काफी है, निसर्ग पुरेसा आहे. किती सुंदर. आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट आपल्याला पैशाने मिळेल असं नाही, प्रत्येक गोष्ट आपल्याला हट्टानंच मिळेल असं नाही, प्रत्येक गोष्ट आपल्याला या जगातली उत्कृष्ट क्वालिटीची मिळते ती निसर्ग. आईचं प्रेम पैशाने मिळेल का? झाडावरच्या पिकलेल्या फळाची मधुरता पैशाने मिळेल काय? आईच्या हाताने केलेली भाकर पैशाने मिळेल, हॉटेलमध्ये मिळेल काय? बाबांनी आपल्यावर केलेलं प्रेम, भावाचं प्रेम, बहिणीचं प्रेम, मित्राचं प्रेम पैशाने मिळेल. म्हणून आयुष्यात खऱ्या अर्थानं जर रंग भरायचा असेल तर निसर्ग पुरेसा आहे. आणि हा निसर्ग म्हणजे कोण आहे? या निसर्गातलं पानं, फुलं, पक्षी, प्राणी सगळं जसं आहे तसाच या निसर्गाचा एक भाग आहे माणूस. आणि या माणसाची सेवा करत असताना आपल्याला निसर्गाची सेवा करतानाचाच आनंद आहे. कारण त्या व्यक्तीकडे, त्या माणसाकडे, त्या महिलेकडे, त्या मुलाकडे जो रुग्ण म्हणून आहे, जो पेशंट म्हणून आहे, तो या निसर्गाचा भाग. आणि माणसाची सेवा करण्याचा पगार आपल्याला मिळतोय हा भाग ठीक आहे, पण आपल्याला निसर्गाची सेवा करायची संधी हे लक्षात. आणि ही सेवा करण्यासाठी तुम्ही सर्वजण मनापासूनचा प्रयत्न करताय, याचा मला मनापासूनचा आनंद. मला सगळ्या.